अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आता गणपती बाप्पा सर्वांच्या घरी आलेले आहेतच. गणपती बाप्पा आले की लगेच ज्येष्ठ गौराई येतात. तर तीन दिवसाच्या ह्या असतात. प्र प्र म्हणजे बऱ्याचशा भागामध्ये ज्येष्ठ गौराई बसवल्या जातात. तर ज्येष्ठ गौराई कधी येणार आहेत, त्यांची महाआरती, त्यांचं नैवेद्य किंवा विसर्जन कधी आहे, त्याची पूर्ण डिटेल माहिती बघणार आहोत. त्याच्या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा, ज्येष्ठ गौराई म्हणजे महालक्ष्म्या आणि महालक्ष्म्या ह्या प्रत्येक बऱ्याचशा भागामध्ये बसवल्या जातात. तर ह्या गौराई आपण जेव्हा बसवतो बघा, खूप अनुभव त्यांचे असतात किंवा खूप काही आपल्याला ते देऊन जात असतात. तर त्यांची एकदा आपल्यावर जर कृपा झाली तर आपल्या आपल्याला कशाचीच कमी पडत नाही. तर एकतीस ऑगस्टला गौराई येणार आहेत, म्हणजे त्यांचं आव्हान आपल्याला त्या दिवशी करायचं आहे. तर आपल्याला माहिती आहे की महालक्ष्मी म्हणजे महालक्ष्मीची वेळ ही सायंकाळचीच असते. तसं तर मुहूर्त सूर्योदयापासून आहे, पण आपण जेव्हा महालक्ष्मीचं आव्हान करतो, तिचं स्वागत करतो, तेव्हा ते सायंकाळच्या वेळेस करायचं असतं, कारण सायंकाळची वेळ महालक्ष्मीचीच वेळ असते घरात येण्याची. तर सायंकाळच्या वेळेस करायचं आहे, खूप उशीर पण करायचं नाही, प्रदोष काळामध्ये करायचं आहे. तर प्रदोष काळात आपल्याला माहिती आहे की प्रदोष काळ कधी असतो, सायंकाळच्या वेळेस करायचं. तर त्यांचा मुहूर्त जो आहे तो पाच वाजून सत्तावीस मिनिटापर्यंत आहे ज्येष्ठ गौराईचं आव्हान करण्याचा, म्हणजे साडेपाच वाजेपर्यंत धरा तुम्ही. तर साडेपाच वाजेपर्यंत तुम्ही ज्येष्ठ गौराईचं आव्हान करायचं. तर काय करायचं आहे, आपण ज्या काही गौराई आपल्या असतात त्या बाहेर काढायच्या, त्यांना स्वच्छ पुसून वगैरे घ्यायचं. एक ताटामध्ये त्यांना त्या धान्य टाकायचं, तांदूळ किंवा गहू, त्याच्यामध्ये त्यांचे मुखवटे ठेवायचे. त्याच्यानंतर त्यांच्यावर काहीतरी पीस वगैरे टाकायचा. आणि लक्ष्मी ही बाहेरून घरामध्ये येत असते. बऱ्याचशा महिला ह्या करत नाही, पण सर्वांनी ही करावं, कारण लक्ष्मी ही घरातून बाहेर येत असते. तर काय म्हणजे ते जे काही ताटामध्ये आपण ज्येष्ठ गौराई ठेवलेल्या असतात त्या बाहेर न्यायच्या. आपली जिथं तुळशींद्रावण असतं, कारण तुळशींद्रावण हे घराच्या बाहेरच असतं, तुळशींद्रावणापाशी न्यायच्या, तुळशीला पाणी घालायचं, तुळशीला तुळशीपाशी दिवा लावायचा, अगरबत्ती लावायची, तुळशीला हळदी कुंकू द्यायचं, कारण ती पण विष्णुप्रिय आहे, महालक्ष्मीचाच एक अवतार आहे तो. त्याच्यानंतर तिचं तिची पूजा केली की आपण ज्या गौराई ताटात ठेवलेल्या आहेत त्यांना पण त्यांचं त्यांना हळदी कुंकू लावायचं, फुल व्हायचं, त्याच्यानंतर दिवा, अगरबत्ती, धूपदीप ओवाळायचं त्यांना. त्याच्यानंतर त्यांना प्रार्थना करायची, त्यांना आव्हान करायचं. म्हणजे घरातली जी काही कुलस्त्री असते ती लक्ष्मीला आव्हान करत असते, तिला विनंती करत असते की आपल्या घरात येण्यासाठी. आणि नंतर मग तिचं जे काही छान दारासमोर रांगोळी वगैरे का काढायची आणि तिचं वाजत गाजत तिचं तिला घरामध्ये आपल्याला प्रवेश आपण तिचा करायचा असतो, म्हणजे तिला आव्हान करायचं असतं. आणि अशाने आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत असते.
तर ह्या हे जे काही परंपरा आहे ही पूर पूर्वीपासून चालत आलेली आहे. बऱ्याचशा भागामध्ये ही साजरी केली जाते. आणि अशा प्रकारे तुम्ही गौरीला गौराईला जर आपल्या घरामध्ये आणलं, तुमच्या घरामध्ये महालक्ष्मी येत असते. त्याच्यानंतर मग नंतर आपण तिला नैवेद्य वगैरे दाखवायचा. त्याच्यानंतर आपण मग ते मखर वगैरे करून आपण पूर्ण सजावट करून आपण तिला उभं करत असतो, म्हणजे साडी वगैरे घालून. तर हे झालं पहिल्या दिवशीचं. दुसऱ्या दिवशी आपण तिला गोडाधोडाचं खायला करत असतो. म्हणजे काय तर पुरणाचा स्वयंपाक, वरणा वरणा पुरणाचा आपण स्वयंपाक तिला करत असतो. आणि स्वयंपाक वगैरे करून तिला आपण जेवू घालत असतो. तर बरेचसे भागामध्ये वेगवेगळी प्रथा असते. तर जसं तुमच्याकडे आहे सेम तसंच तुम्ही करायचं, वेगळं नवीन करायचा काही प्रयत्न करायचा नाही आहे. तर हे जे गौराईचे महाआरतीचा वेळ कधी आहे बघा, तुम्हाला पहिलेच सांगितलं मी, सायंकाळच्या वेळेस आपण महालक्ष्मीची सेवा वगैरे करत असतो. तर सायंकाळच्या वेळेसच आपण म्हणजे साडेसहा वाजेपर्यंत आपली आरती झाली पाहिजे. म्हणजे आपण जो स्वयंपाक केलेला आहे दोघींना दोन ताटं करायचे, एक ताट करायचं नाही आहे. बऱ्याचशा भागामध्ये एक ताट केलं जातं, म्हणजे दोघीमध्ये एक ताट, असं नाही करायचं. कारण आपण कोणाच्या ताटात जेवायला बसून नाही शकत. आपल्याला कसं सेपरेट ताट लागतं तसं सेपरेट ताट आप दोघींना एक एक स्पेशल ठेवायचे. त्याच्यानंतर जो काही स्वयंपाक केलेला आहे, सोळा भाज्यांचा स्वयंपाक, त्याच्यानंतर वरण पुरण ते जे काही केलेलं आहे ते सर्व आपलं व्यवस्थित ताट भरून घ्यायचं. आपण जर स्वतःला ताट कसं खायला भरून घेतो तसं सेम ताट भरून घ्यायचं. त्याच्यानंतर दोघींना दोन ताटं, खाली मंडळ काढायचं, त्याच्यावर ताट ठेवायचं. केळीच्या पानात पण तुम्ही नैवेद्य दाखवू शकता. ताट भरून ठेवायचं. सायंकाळच्या साडेसहाच्या आतमध्ये तुमची न नैवेद्य आरती झाली पाहिजे प्रदोष काळामध्ये. तर सायंकाळच्या साडेसहा वाजेपर्यंत तुम्हाला आरती करून घ्यायची आहे, नैवेद्य आरती. त्याच्यानंतर तिसऱ्या दिवशी ज्येष्ठ गौराईंचं विसर्जन असतं. म्हणजेच काय तर आपण त्यांची पूजा जे काय असते, मुखवटे आपण म्हणतो ना की थोडीशा गौरीला हलवून आपण त्यांची उत्तर पूजा करायची असते. तर ही पूजा आपल्याला संध्याकाळी नऊ वाजून एक्कावन्न मिनिटापर्यंत करून घ्यायची आहे, म्हणजे विसर्जन त्यांचं करून घ्यायचं आहे. तर काय करायचं आहे अगोदर, नंतर त्यांना तिसऱ्या दिवशीचं सांगते मी. तिसऱ्या दिवशी त्याच्यानंतर त्यांना नैवेद्य दाखवायचा, काहीतरी गोडाधोडाचा नैवेद्य दाखवायचा. आणि ज्येष्ठ गौराईचं काय असतं की दोन दिवस इतकं खुश असतात आणि तिसऱ्या दिवशी जेव्हा जाण्याची वेळ असते, कारण त्या माहेरी आलेल्या असतात, माहेरवासी नसतात त्या, आणि जायच्या वेळेस त्यांचा चेहरा उतरून जातो. आपण कसं माहेराला गेलो दोन तीन दिवस राहून यायच्या टायमाला आपल्याला यावंसं वाटत नाही, तसं त्यांचं पण होतं. अगदी डोळे त्यांचे पाणवतात. आणि हे जो अनुभव आहे तो आलाच असेल प्रत्येकाला ज्यांच्या घरी असतात महागौरी त्यांना. तर प्रत्येक तिसऱ्या दिवशी महालक्ष्मीचा जो काही चेहरा आहे तो उतरलेला असतो, डोळे पाणवले असतात, कारण त्यांना जावंसं वाटत नाही. तर आपल्याला काय करायचं आहे, त्यांना गोडा धडाचा नैवेद्य करायचा आणि जितकं होईल तितकं करायचं. बघा हे जे काय आपल्याला दिलेलं असतं ते भगवंतांनीच दिलेलं असतं, सगळं काही त्यांच्यापासूनच आलेलं असतं आणि त्यांनी दिलेलंच कुठे ना कुठे थोडासा हिस्सा आपण त्यांनाच लावायचा असतो, त्यांच्यासाठीच करायचं असतं. तर त्यांना गोडा धोडाचा नैवेद्य करायचा. त्याच्यानंतर त्यांची परत एकदा आरती करायची. आरती झाली की थोडासा मुखवटे हलवल्यावानी करायचं, म्हणजे जे काही मुखवटे असतात थोडेसे हलवण्यावानी करायचे. आपण कसं नवरात्रात देवीचा घट हे वगैरे थोडंसं हलवतो तसं हलवल्यावानी करायचं, हलवायचे. त्याच्यानंतर नऊ वाजून एकावन्न मिनटापर्यंत तुम्हाला गौराई उतरून घ्यायच्या आहेत तुमच्या. त्याच्यानंतर उतरून घ्यायच्या आहेत. तर ह्या अशी पूर्ण तीन दिवसाची जी काही प्रोसेस आहे तुम्हाला अशा पद्धतीने करायची आहे. योग्य योग्य मुहूर्तावर योग्य वेळीच करायची आहे आणि जितकं होईल तितकं त्यांना करायचा प्रयत्न करायचा आहे, कारण त्या इतकं देतात आपल्याला, भरभरून असं काही देत असतात, आपल्याला कशाची कमी पडत नाही. त्याच्यामुळं नक्की तुम्ही गौराईचं तुमच्याकडे असतील तर अशा प्रकारे त्यांचं स्वागत, त्यांचं जेवण, त्यांचं खावण सगळं, आरती वगैरे सगळं सगळं अशा प्रकारे करा. तर बघा मला जितकं माहिती आहे तितकं मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर I hope तुम्हाला कळालं असेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी, परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.